नमस्कार मित्रांनो, मी सुनील नडगे, पालघर संस्कृती या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, सध्या आपण पोहोचलो आहे शेतावरती आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल मित्रांनो, हे आपले ही वर्षभराची मेहनत आहे. म्हणजे हे मित्रांनो भात आहे आपलं. तर आता हे मित्रांनो निसवायला आलं आहे, म्हणजे आता त्यातून कोंब बाहेर आला आहे. तर मित्रांनो, लगभग 20 दिवस किंवा 15 दिवस लागेल हे भात पिकण्यासाठी आणि दिवाळीच्या अखेरीस म्हणजे दिवाळीच्या अगोदरच पिकेल असं मला वाटते. तर दिवाळीच्या अगोदरच याची कापणी पण होईल मित्रांनो. आणि आपण हे खळ्यावरती नेऊन ठेवू, पण खळ्यावर उडवा करून आपण नंतर ठेवतो याचं आणि ते भात झोडल्यानंतर आपण ते घरी घेऊन जातो. याची खूप मेहनत लागते. हे वर्षभर मित्रांनो याचा जो चक्र असतो तो चालूच असतो. तर हे आपले मित्रांनो पालघर जिल्ह्यातील आदिवासी गावातील हा व्हिडिओ आहे. म्हणजे आपण मित्रांनो डहाणू तालुक्यामध्ये दाभाडी गाव, जो दादरा नगर हवेलीचे बॉर्डर आहे, त्या ठिकाणी हे आपलं गाव आहे ना, त्या ठिकाणावरून हा आपण व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ म्हणजे ह्याच्यासाठी बनवतो आहे की आपली जे कल्चर आहे, म्हणजे आपण कशा पद्धतीने शेती करतो आणि आपल्या शेतामध्ये आपण काय पिकवतो हेच मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आपली जी संस्कृती आहे म्हणजे आपले खाद्यसंस्कृती घ्या किंवा वाद्यसंस्कृती किंवा आपले राहणीमान, सण उत्सव किंवा आपल्या पालघर जिल्ह्यातील काही ठिकाणे म्हणजे पर्यटन स्थळ किंवा असे बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला फॉलो करा, म्हणजे Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो कमेंट करा छान छान. मित्रांनो, आपल्याला कोणी कमेंट आज परत मित्रांनो कोणी कमेंट केलं नाही आपल्या व्हिडिओवरती किंवा आपल्या म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवतो ना मित्रांनो, ते कोणाला कसे वाटतात ना ते कोणी काय आपल्याला सांगत पण नाही, कोणी लाईक पण नाही करत आणि कोणी कमेंट पण नाही करत. मित्रांनो, बघतात व्हिडिओ पण कोणी कमेंट नाही करत. तर मित्रांनो, आपल्याला कमेंट करून नक्की सांगा म्हणजे तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते, किंवा मोटिवेशनल आपल्याला दे, म्हणजे भावा तू असे व्हिडिओ बनव की काय असं, म्हणजे मित्रांनो तसे आपण व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, कोणी आपल्याला सपोर्ट करत नाही आजपर्यंत. मित्रांनो, आपल्याला कोणी सपोर्ट केलं नाही.
सपोर्ट केलं असतं ना मित्रांनो, तर आपल्याला कमेंट करून सांगितलं असतं की भावा तू असे व्हिडिओ बनव किंवा आम्ही सपोर्ट करू किंवा तुझे व्हिडिओ चांगले आहेत की तुझे व्हिडिओ वाईट आहेत, तुझा आवाज बराबर नाही आहेत की तुझे जे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये क्लॅरिटी नाही. तर मित्रांनो तसे आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आता खूप डिमोटिवेशनल झालो आहे, कारण मित्रांनो आपल्याला ना हा जो पालघर संस्कृती चॅनल चालू करून ना मित्रांनो 3, तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदा जाऊन बघा, म्हणजे आपले व्हिडिओ कसे आहेत ते एनालाइज करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बघा. मित्रांनो व्हिडिओमध्ये आपण काय जास्त म्हणजे अजून परत जास्त इकडे तिकडचे व्हिडिओ नाही टाकले, आपल्या गावातचेच किंवा माझ्याच घरातले किंवा शेतातलेच जास्तकडे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. तर मित्रांनो जेव्हा तुम्ही आपल्याला सपोर्ट कराल ना तेव्हा आपण आपल्या पालघरचं कल्चर म्हणजे आपली संस्कृती कशी आहे आणि कशी जपून ठेवावी हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आमच्याकडचे जे कल्चर आहे ना ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो सध्या पण आपण करतच आहोत. तर आपल्या इकडचे जे कल्चर असतं म्हणजे लग्न समारंभ आपल्या आदिवासी गावामध्ये किंवा पाड्यामध्ये आपण लग्न कशा पद्धतीने करतो, म्हणजे तिथे खानपान कसं असतं, आपण त्याचा व्यवहार म्हणजे तिथे रीती रूढी परंपरा कसे असतात ना त्याची या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आपल्याला खूप सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो आपल्याला आता म्हणजे 1K subscribe होण्यासाठी मित्रांनो खाली आपल्याला 140 सबस्क्राईब लागतात, तर तेवढे झाले पाहिजेत होते म्हणजे लवकरात लवकर आपल्याला मित्रांनो जो हा महिना गेल्या परत आपले ते झाले पाहिजेत होते आणि वॉच टाईम पण झाला पाहिजेत होता. पण मित्रांनो काय तुमचे सपोर्ट आणीच होईल, हे होईलच असं मला वाटतं, कारण तुम्ही जर सपोर्ट केलं ना तर ते खरोखर होईल. तर आपल्याला सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो आपण हे म्हणजे आपलं भात आहे ना ते भात बघण्यासाठी आलो होतो, तर तुम्हाला पण दाखवावं असं वाटला म्हणून दाखवतो. तर मित्रांनो हे आपलं भात आहे, हे वर्षभराची मेहनत आहे, आपलं हे फल आहे, कष्ट केल्याने फळ मिळतंच मित्रांनो. तसंच आपण पण मित्रांनो जे व्हिडिओ बनवण्याचा जो मोह आहे आणि हा माझ्या म्हणजे व्हिडिओ पाहूनच मी पण मित्रांनो दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो, तर मला पण वाटलं की आपण पण आपले पालघर जिल्ह्याचे कल्चर म्हणजे आपल्या एक ट्रायबल कल्चर आदिवासीचं आपले संस्कृती कशी असते ना, आपण सणामध्ये म्हणजे दिवाळीचा सण कसा साजरा करतो, ते सणामध्ये आपण काय काय बनवतो, किंवा होळीचा सण आपण कसा साजरा करतो, आपण नवं कसं खातो, आपण कोळी भाजी कशा पद्धतीने साजरा करतो, किंवा आपण जे भात हे मित्रांनो भात पेरण्या अगोदर जे आपण त्याची पूजा करतो, ती कशी करतो आणि हे भात लावण्याच्या अगोदर जी कोवळी भाजी खातात मित्रांनो, ती आपण कशा पद्धतीने साजरा करतो. आणि आता मित्रांनो नवं म्हणजे कसं मित्रांनो असतं, नवं हे आपण जे हे भात हे पिकतं, पहिल्या टायमाला मित्रांनो होतं हरी भात होतं, टुक्या होता आणि डांगी सांगा की म्हणजे कुडई, ते मित्रांनो ह्या टायमाला पिकतं भात. ते आता मित्रांनो संपुटास आलं, म्हणजे सध्या तरी आपल्याला कुठे दिसणार पण नाही हे भात. तरी पण आमच्या जे टायमाला होतं आता म्हणजे 15 वर्षापूर्वी मित्रांनो ते भात होतं आणि ते मी लहानपणी लहान होतं तरी पण मित्रांनो ते मी बघितलं भात आणि ते आपल्याकडे नवं खाण्यासाठी वापरलं जातं. म्हणजे त्या टायमाला मित्रांनो आपल्याकडे खूप म्हणजे आपल्याला काय खायला भेटत नव्हतं, त्यासाठी ते भात आपल्या वडिलांनी किंवा पंजोबांनी ते भात केलं होतं, आजोबा पंजोबांनी, आणि ते भात ते खातात, म्हणजे ते लवकर पिकतं. तर आता जे आपण भात मित्रांनो आता सध्या पण मित्रांनो जे भात होतं ना, कुडई, डांगी किंवा कर्जत किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जे बी बियाणं होतं भाताचे, ती पण आता संपुटास आली, म्हणजे ती पण आपल्याला दिसणार नाही. तर आता ही आपण जे हायब्रिड आहे, म्हणजे आता आपण हे बाजारातून विकत आणतो, दुकानामधून जे सीड आणतो ते हे भात आहे. तर मित्रांनो आमच्याकडे पण हे तेच आहे, आम्ही पण तेच भात हे आणले. पण हे मित्रांनो एक दांडी आहे, म्हणजे आपण हे खाली एकच दांडी लावले, म्हणजे एकच काडी लावले, तर त्याच्यामधून असा हा भात तयार झाला. तर मित्रांनो तुम्हाला दाखवासा वाटला तर दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला सपोर्ट करा आणि करशालच अशी मी विनंती करतो. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती जाऊन मित्रांनो Subscribe करा आणि मित्रांना पण सांगा, व्हिडिओला शेअर पण करा आणि एक लाईक करा आणि कमेंट पण करा. तर मित्रांनो खूप बरं वाटेल. जास्त काय बोलणार नाही. चला बाय, टाटा.